नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपला सातबारा ऑनलाईन कशा प्रकारे बघायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या website Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, इथं तुम्हाला महाराष्ट्र शासन महसूल विभाग गाव नमुना नंबर 7, 12 व 8 अ मालमत्ता पत्रक पाहणी ही वेबसाईट दिलेली आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला आपला महाराष्ट्र राज्याचा नकाशा दिलेला आहे. त्याच्यानंतर उजव्या साईडला डिजिटली साईन 7/12 आणि आपली चावडी आणि त्याच्या खाली विना स्वाक्षरी 7/12 8 अ मालमत्ता पत्रक पाहण्यासाठी विभाग निवडा. इथं विभाग आपल्याला निवडायचा आहे 7/12 बघण्यासाठी. तर मित्रांनो, इथं आपण पटकन आपला विभाग निवडून घेऊ. त्याच्यानंतर गो या ऑप्शनवर क्लिक करून गो या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं नाशिक विभाग शो होईल. तिथं तुम्हाला 8 अ मालमत्ता पत्रक या प्रकारे 3 ऑप्शन दिलेले आहेत इथं. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, तर इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका, इथं आपल्याला गाव सिलेक्ट करायचं आहे, तर त्याच्यावर गावावर क्लिक करायचं. गाव इथं आपलं जे गाव असेल ते इथं व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वे नंबर, अक्षरी सर्वे नंबर, पहिले नाव, मधलं नाव, आडनाव, संपूर्ण नाव या प्रकारे इथं भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथं आपण सर्वे नंबरवर क्लिक करूया. सर्वे नंबरवर क्लिक करता मित्रांनो, इथं आपल्याला या बॉक्सवर एक ऑप्शन टाकूया आणि शोधा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यावर मित्रांनो, तुम्हाला इथं सर्वे नंबर, गट नंबर निवडा हा ऑप्शन दिलेला आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं एक, त्याच्यानंतर 1 1 ऑप्शन दिलेले आहे. तर इथं आपण कोणता पण एक सातबारा बघू शकतो. तर आपण इथं पहिला 1 नंबरचा सातबारा बघूया. त्याच्यानंतर मित्रांनो, भाषा निवडा. इथं भाषा निवडामध्ये तुम्ही मराठी, इंग्लिश, हिंदी जी तुम्हाला सोयीस्कर भाषा वाटत असेल ती भाषा तुम्ही इथून निवडून घ्यायची आहे. तर मी इथं मराठी सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर मित्रांनो, मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर पटकन टाकून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो, सातबारा पहा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवर क्लिक केल्यावर मित्रांनो, तुम्हाला इथं नाशिक विभाग, जिल्हा, तालुका, गाव आणि तुम्ही सिलेक्ट केलेली भाषा आणि खाली कॅप्चा टाकायचं आहे. तो कॅप्चा आपण लगेच टाकून घेऊयात. मित्रांनो, इथं आपण कॅप्चा व्यवस्थित टाकून घेतला आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू 7/12 या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा सातबारा दिसणार आहे. तो मित्रांनो, सातबारा तुम्हाला या प्रकारे दिसेल. तुम्ही फक्त मित्रांनो हा सातबारा तुम्ही बघण्यासाठी वापर करू शकतात. हा not for legal purpose, तुम्ही कोणत्याही ठिकाणी हा सातबारा वापरू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्ही फक्त हा सातबारा आपल्या सातबारामध्ये काय काय दिलेलं आहे तुम्ही इथून बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर सातबारा पेड सातबारा बघायचा असेल तर तो सातबारा कशा प्रकारे डाउनलोड करायचा त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथं सातबारा गाव नमुना नंबर 7 अधिकार अभिलेख पत्रक इथं गाव दिलेलं आहे, त्याच्यानंतर तालुका, जिल्हा आणि इथं सातबाराचा जो डिजिटल नंबर असतो तो सुद्धा दिलेला आहे. त्याच्यानंतर भूमापन क्रमांक उपविभाग 1 सातबारा हा बंद झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा सातबारा हा घरी बसून बघू शकतात की तुमच्या सातबारामध्ये काय काय दिलेलं आहे, खरीप कोणकोणते हंगाम आणि जिरायत बागायत किती जमीन आहे ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा सातबारा बघू शकता. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा, जेणेकरून ते सुद्धा घरी बसून त्यांचे सातबारे घरी बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.